रामप्रभूच्या गेल्यानंतर रामप्रभूंना सांगते, दादा तुम्ही चला, तुम्हाला कोणी सांगितलं वनात यायला? मला ते राज्य करणं शक्य नाही झालं. आणि त्यावेळेला रामाने मार्मिक उत्तर भरताला द्यावं, भरता अरे बाळा, आई वडिलांची आज्ञा आपण मानलं पाहिजे की नाही? आणि ती आई वडिलांची आज्ञा मानत असताना मी वडिलांची मान्य, आज जर मी वडिलांची आज्ञा मानली नाही तर मला काय होईल? नरक प्राप्ती होईल. मग मी वडिलांची आज्ञा मानू नकोस, मग मी दादा काय करू? जा, माझी तुला आज्ञा आहे की तू जाऊन काय कर की त्या गादीचा उपयोग घे, गादीचा उपयोग घे आणि त्या राज्यकारभार असा चालव की की तिथे कोणाला कुठली गोष्ट कमी पडणार नाही. आणि त्यावेळेला हा भरत काय म्हणतोय, भरत दादांना म्हणतोय, दादा मला काही नको आहे, मला मला राज्य नको आहे दादा, मला तुम्ही हवाय. आणि मग त्यावेळेला मज नको अयोध्या राज्य नको, मज नको कैकई माता, मज नको अयोध्या राज्य नको, हे नको कैकई माता, मज राम हवा घनश्याम हवा, दे तुके या भरता, मज राम हवा घनश्याम हवा, दे तुके या भरता. साधिला डाव मातेने, साधिला डाव मातेने, साधिला डाव मातेने, तिज द्वेषाने भारले, तिज द्वेषाने भारले, क्षण एक ताऊनी शौर्य, क्षण एक ताऊनी शौर्य पित्याला वचनासी गोविले, पित्याला वचनासी गोविले. क्षण एक ताऊनी शौर्य पित्याला वचनासी गोविले, त्या वचन बलावर दादा तुझला वनी धाडिले आता, त्या वचन बलावर दादा तुझला वनी धाडिले आता. मज नको कैकई अशा प्रकारे की राजा दशरथाने इंद्रावर स्वर्ग लोकाला स्वारी केली, त्यावेळेला दानवांना हरवलं आणि देवांना जिंकून दिलं. आणि त्यावेळेला क्षण एक दाऊनी शौर्य पित्याला वचनासी गोविले, क्षण एक दाऊनी शौर्य पित्याला वचनासी गोविले. बघा असं ऐकलंय की एक क्षण कैकेला मातेने काय केलंय, रथाचं चाक तुटलंय आणि रथाचं चाक तुटलेलं असताना ते रथाचं चाक तिने पकडलंय आणि युद्ध रामाला जिंकून दिलंय. आणि त्यावेळेला वर मागितले दोन, त्यावेळेला दशरथ बोलला माग कैकेयी माग वर माग. त्यावेळेला कैका बोले वेळ येईल तेव्हा मागीन. आणि आज हे कैकेयीने मातेने वर मागितले आणि तेव्हा भरत बोलतोय, क्षण एक दाऊनी शौर्य पित्याला वचनासी गोविले, पित्याला वचनासी गोविले.
वचनासी
गोविले.
वचनासी
आणि मग रामप्रभू रामप्रभू काय करतात, निज बाहुनी हृदयी धरुणी, निज बाहुनी हृदयी धरुणी कवळणी भरताला, त्या स्वये कर्तृत्वाची जाणीव ठेवूनी नंदीग्रामी धाडिले, नंदीग्रामी धाडिले. बंधु प्रेम हे अमर जाहले, युगे युगे जगती, युगे युगे जगती. मज नको अयोध्या राज्य नको, मज नको कैकेयी माता, मज राम हवा घनश्याम हवा, देतो गेला भरता. मज राम हवा घनश्याम हवा, देतो गेला. आणि मग भरताला आलिंगन दिलं आणि भरताला सांगितलं, भरता बाळा तू जा, मी आहे असे समजून तिथल्या राज्यकारभाराला. त्यावेळेला भरताने काय केलंय, रामप्रभूंच्या पादुका डोक्यावर घेतल्या आणि आलाय नंदीग्रामाला, अयोध्येला आलाय आणि अयोध्येला सिंहासनावर पादुका रामांच्या ठेवल्यात आणि जाऊन नंदीग्रामाला बसलाय. आणि नंदीग्रामाला बसल्यावर काय केलंय त्यांनी, काय केलंय की मातीमध्ये भुयार खोदलंय. का भुयार खोदलं की माझे प्रभू या जमिनीवर चालतील, मग या जमीन भूमीवर कसा त्यांच्या त्यांच्यापेक्षा उंचीत मी राहू शकत नाही. आणि मग भरताने काय केलंय भरताने? भुयार खोदल्याने भुयारात राहिला. आणि त्यावेळेला रात्रीचा समय आहे आणि कौशल्या माता विचार करते, अजून खोलीतील भरताच्या खोलीतील लाईट गेली नाही, म्हणजे उजेड गेला नाही, दिवा उजला नाही. त्यावेळेला जाऊन पाहते तर काय, मांडवी अजून झोपलेलीच नाही. आणि त्यावेळेला मांडवीला कौशल्या माता प्रश्न करते, बाय ग, तू का अजून झोपलीस नाही? त्यावेळेला मांडवी उत्तर देते, माते, माझे प्रभू तर नंदीग्रामाला जाऊन बसले आणि त्यांच्या झोपडीचा दिवा मला अजून पेटलेला दिसतोय. त्यांच्या झोपडीचा दिवा जेव्हा विझेल त्यावेळेला मला वाटेल की माझे स्वामी झोपले.